नमस्कार, मी डॉक्टर बहादूर पवार. आपण पाहताय टीका आणि टिप्पणी. काही विद्यार्थी असे असतात की ते कधीच अभ्यास करत नाही, त्यांना अभ्यासाचं गांभीर्य नसतं, त्यांना परीक्षेचं गांभीर्य नसतं, त्यांना कसलंच काही नसतं. ते वर्षभर तर अभ्यास करतच नाही, पण परीक्षा जवळ आली म्हणून अभ्यास करतात का ते? नाही. त्यांचं टिवल्या बाल्या करणं, त्यांचं मुलींमागे फिरणं, त्यांचं इकडे तिकडे निरर्थक भटकणं, सिनेमाला जाणं, पार्ट्या करणं, हे आपलं आपलं ते बिनधास्तपणे जगत असतात. त्यांना परीक्षेचं गांभीर्य नसतं, जबाबदारीचं भान नसतं, त्यांना काही घेणं देणं नसतं. फक्त परीक्षेला जायचं म्हणून जायचं, पेपर द्यायचा म्हणून द्यायचा, एवढंच त्यांना माहीत असतं. आपण पास झालो, नापास झालो, अत्यंत कमी मार्क पडले, याच्याशी त्यांना काडी मात्र काही घेणं देणं नसतं. त्या विद्यार्थ्यांसारखी राहुल गांधींची अवस्था आहे, एकदम तशीच अवस्था आहे. आता बघा, लोकसभेची निवडणूक तोंडावर आलेली आहे. 2014मध्ये काँग्रेसचं पानिपत झालं, 2019मध्ये तेच अवस्था झाली, संख्या एकदम कमी झाली, घटली. अगदी विरोधी पक्ष नेतेपद सुद्धा काँग्रेस पक्षाला मिळवता आलं नाही. 2019मध्ये तर राहुल गांधींना माहीत होतं आपण हारणार आहोत, म्हणून त्यांनी आधीच वायनाडमध्ये पण फॉर्म भरला आणि कशी बशी आपली खासदारकी वाचवली. मग आता तुम्ही जरा की एक विद्यार्थी आहे, तो 12वीला 2 वेळा नापास झालेला आहे. तो त्या विद्यार्थ्याने काय करायला पाहिजे? खूप अभ्यास करायला पाहिजे, झपाटून अभ्यास करायला पाहिजे, क्लास लावले पाहिजे आणि मनापासून अभ्यास करून चांगल्या तऱ्हेने आपण कसं पास होऊ याकडे लक्ष केंद्रित केलं पाहिजे. पण राहुल गांधींनी काय केलं, लोकसभा निवडणूक तोंडावर आलेली आहे, घटक पक्ष काँग्रेस पक्षाला म्हणजे गांधी परिवाराला काही कुठेही किंमत देत नाही आहे. फक्त ते नाईलाजाने त्यांनी एकत्र येण्याचा प्रयत्न केला, ते का फक्त मोदी नको म्हणून, नाही त्यांना काही गांधी परिवाराचं किंवा काँग्रेस पक्षाचे प्रेम होतं, अजिबात काही संबंध नाही आहे. पण मग आता या अशा घटक पक्षांची तडजोडी करायच्या होत्या, आघाडी करायची होती, तडजोडी करायच्या होत्या, लोकसभेच्या जागेचं वाटप करायचं होतं आणि त्याच्यानंतरही आपल्या पक्षातलं कोण कोण निवडून येईल, कोण कोण जिंकून देऊ शकतं आणि आणखी कोण कोण कोणाकोणाला उभं करता येईल, या अशा अनेक गंभीर समस्या होत्या काँग्रेस पक्षापुढे वाढवून ठेवलेल्या.
त्या प्रश्नावर काहीतरी मार्ग शोधून काढणं सोडून राहुल गांधींनी काय केलं? भारत जोडो न्याय यात्रा काढली. हा कोणत्या तज्ज्ञाने, कोणत्या विद्वान माणसाने हा सल्ला दिला हे कळण्याच्या पलीकडचं आहे. हा कसं काय सल्ला होऊ शकतो? परीक्षेच्या तोंडावर कोण यात्रेला जाईल, मस्तपैकी तिकडे फिरत बसेल? कोणीही जाणार नाही. सुज्ञ, अभ्यासू, समंजस विद्यार्थी तर जाणारच नाही, जाणारच नाही. बरं, भारत जोडो न्याय यात्रा काढून काय होणार आहे? काहीच होणार नाही. राहुल गांधीने भारत जोडो यात्रा काढली आणि काय केलं? खूप गाजावाजा केला, खूप प्रसिद्ध झाली, खूप प्रसिद्ध झाली, खूप प्रसिद्ध झाली, खूप प्रतिसाद मिळतो आहे. पण राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, मणिपूर आणि तेलंगणा या 5 राज्यामध्ये निवडणूक झाली आणि काँग्रेसच्या वाटेला फक्त तेलंगणा आलं. मध्य प्रदेश आणि मणिपूर तर काँग्रेसकडे नव्हतंच, ते तर जिंकता नाहीच आलं. पण राजस्थान आणि छत्तीसगड जे काँग्रेसच्या ताब्यात होतं तेही हातातून निसटून गेलं. मग याला काय भारत जोडो यात्रेचं ही अपार सफलता म्हणता येईल. आणि अशी अवस्था असताना राहुल गांधी भारत जोडो न्याय यात्रा काढत आहे. एका बाजूला ते भारत जोडो न्याय यात्रा काढतायत आणि त्यांच्या पक्षातील आमदार खासदार काँग्रेस छोडो यात्रा काढत आहेत. <laughs> धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.